कल्याण डोंबिवलीतील पासष्ट बेकायदा इमारतींपैकी एक असलेल्या समर्थ अपार्टमेंटवर महापालिकेनं तोडक कारवाईला स्थगिती दिलेली आहे. तोडक कारवाईबाबत गोंधळ असल्याची बातमी ही ABP माझानं दाखवली होती. त्याची दखल घेत कारवाईला स्थगिती दिल्याची माहिती ही kalyan dombivli महापालिकेचे सहाय्यक police आयुक्त suhas hemade यांनी दिली आहे. दरम्यान कारवाईपूर्वी महापालिकेचे अधिकारी इमारत रिकामी करण्यासाठी गेलेले असताना रहिवाशांनी प्रचंड गोंधळ घेतला. घरांच्या कर्जाचे हप्ते भरून देखील आता बेघर होण्याची भीती असलेल्या रहिवाशांनी महापालिका आणि police अधिकाऱ्यांना धारेवर धरलंय. कर्ज काढून घरं घेतली, आमच्यावर अन्याय का, फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई काय करणार, असे संतप्त सवाल हे नागरिकांनी उपस्थित अधिकाऱ्यांना विचारले. घरं पाडण्याच्या निर्णयाने हतबल झालेल्या काही रहिवाशांनी आत्महत्येची धमकी दिली. आमची घरं पाडली तर आम्ही सर्वजण आत्महत्या करू, याला जबाबदार कोण, असा इशारा देखील काही नागरिकांनी दिलाय. परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण असून police बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आली आहे. दरम्यान यावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख dipesh mhatre KDMC प्रशासनावर जोरदार हल्लाबोल केलाय. court नं जयमल्हार इमारतीवरील कारवाईचे आदेश दिले, मात्र त्यावर कारवाई न करता समर्थ अपार्टमेंटवर कारवाई केली जात असल्याचं म्हात्रेंनी म्हटलंय.
हा KDMCचा जो भोंगळ कारभार आहे, court ने दिलेली ऑर्डर ही मल्हार हाईट्सच्या नावाने असताना समर्थ कृपा बिल्डिंगवरती कोणत्या अधिकाराने KDMC कारवाई करते? माझी KDMCच्या प्रशासनाला विनंती आहे, उद्या आपली कारवाई आपण रद्द करा, नाही तर मोठा गोंधळ या समर्थ हाईट्सच्या समोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं होणार आणि सत्ताधाऱ्यांना आम्ही जाब विचारणार.